M T V News Marathi.
Anjangaon ग्रामीण रुग्णालयाच्या प्रभारी अधीक्षकांवर कारवाईची तलवार लटकत आहे. अंजनगाव सुर्जी ग्रामीण रुग्णालयाचे प्रभारी अधीक्षक अमोल नलाट हे रुग्णांशी असभ्य भाषा वापरत आहेत, रुग्णालयात भ्रष्टाचार करत आहेत आणि त्यांच्या मनमानी कारभारामुळे त्यांनी रुग्णांना उपचारासाठी अडचणी निर्माण केल्या आहेत, अशी तक्रार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तहसील कार्याध्यक्ष विठ्ठल खाडे यांनी नऊ एप्रिल रोजी जिल्हा शल्यचिकित्सक अधिकाऱ्यांकडे दाखल केली आणि कारवाईची मागणी केली होती. दिनांक पंधरा एप्रिल रोजी जिल्हा शल्यचिकित्सक अधिकाऱ्यांनी ग्रामीण रुग्णालयाचे प्रभारी अधीक्षक अमोल नलाट यांना सुरक्षित मार्ग देऊन कारवाईपासून वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु तक्रारदार विठ्ठल खाडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांच्या शिष्टमंडळानं जिल्हा दंडाधिकारी आशिष येरेकर यांच्याशी संपर्क साधला आणि ग्रामीण रुग्णालयाचे प्रभारी अधीक्षक अमोल नलाट यांच्याविरुद्ध तक्रार केली. त्यांनी रुग्णांबद्दल आदर्शवादी वृत्ती, अनियमितता, भ्रष्टाचार आणि इतर समस्यांचा आरोप केला. हे गांभीर्यानं घेत जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी जिल्हा शल्यचिकित्सक अधिकाऱ्यांना बोलावून तात्काळ चौकशीचे आदेश दिले. त्यानंतर जिल्हा शल्यचिकित्सक अधिकाऱ्यांनी एक चौकशी समिती स्थापन केली. त्या समितीमध्ये डॉक्टर मंगेश मेंढे यांना अध्यक्ष आणि डॉक्टर संदीप हेडाऊ, डॉक्टर माने यांना सदस्य म्हणून नियुक्त केले. या समितीने मंगळवारी सकाळी अकरा वाजता अंजनगाव सर्जरीला भेट दिली आणि तक्रारीच्या आधारे ग्रामीण रुग्णालयात दिवसभर चौकशी केली आणि तक्रारदार विठ्ठल खाडे, अधीक्षक डॉक्टर अमोल नलाट आणि रुग्णालयाची चौकशी केली. चालक आणि कर्मचाऱ्यांचे जबाब नोंदवण्यात आले. रुग्णालयात तैनात असलेल्या अनेक कर्मचाऱ्यांनी प्रभारी अधीक्षक डॉक्टर अमोल नलाट यांच्याबद्दल नाराजी व्यक्त केली आणि चौकशी समितीला निवेदन दिले. समितीने ग्रामीण रुग्णालयाची पाहणी केली आणि रुग्णांना सुविधांबद्दल विचारपूस केली. राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका कार्याध्यक्ष विठ्ठल खाडे यांनी डॉक्टर अमोल नलाट यांच्याविरुद्ध तक्रार दाखल केली होती, ज्याची चौकशी करण्यात आली आहे आणि तक्रारदार डॉक्टर अमोल नलाट, चालक, महिला कर्मचारी आणि इतर कर्मचाऱ्यांचे जबाब नोंदवण्यात आले आहेत. आता डॉक्टर नलाटवर कारवाई कधी होणार व कोणत्या प्रकारची कारवाई प्रशासन करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
एम टी व्ही न्यूज मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मोहम्मद वसीम शेख.
अ, मी डॉक्टर मंगेश रामभाऊ मेंढे, विशेष कार्य अधिकारी, विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय, अमरावती.
सर, आपण आज अंजनगाव सुर्जी इथे भेट दिली. एका तक्रारदाराने डॉक्टरविषयी तक्रार केल्या होत्या, जनरेटर ॲम्ब्युलन्सविषयी आणि मेघा गिरीश कुंजे कोणत्या पदावर कार्यरत आहेत, अशा पद्धतीच्या बऱ्याच तक्रारी त्यांनी एकूण सतरा सतरा तक्रारीचं पत्र आपल्याला दिलं होतं. या स- अनुषंगाने आपल्याला आज काय आढळून आलं इथे?
विठ्ठल किसनराव खाडे यांनी राष्ट्रवादीचे काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष यांनी पत्र दिलेलं आहे सिव्हिल सर्जन यांना दिनांक तेवीस सहा पंचवीसला. त्यांचे मुद्दे आहेत, त्यांच्या मुद्द्यानुसार मग आमचे doctor Dilip Sondale sir, civil surgeon, सामान्य रुग्णालय अमरावती यांनी एक टीम तयार केलेली आहे की याची शहानिशा करण्यात यावी. या टीममध्ये मी डॉक्टर मंगेश मेंढे, नंतर एक डॉक्टर संदीप हेडाऊ निवासी वैद्यकीय अधिकारी सामान्य रुग्णालय अमरावती सदस्य आहेत आणि डॉक्टर माने सर वैद्यकीय अधीक्षक उपजिल्हा रुग्णालय तिवसा अशी एक संघ बॉडी तयार झालेली आणि ते आज आम्ही दिनांक चौकशीसाठी आलेलो आहोत. तर या या चौकशीमध्ये आल्याबद्दल आम्ही सगळ्यांना पहिले तक्रारकर्त्याची आम्ही कंप्लेंट रितसर लिहून घेतलेली आहे.
या
त्यांच्याकडून प्राप्त काय काय आहे तक्रार ते पण घेतलेली आहे. त्याच्यानं आम्ही सिस्टर इन्चार्ज, स्टाफ आणि अधिपरिचारिका, नंतर ब्रदर्स, नंतर अटेंडंट, सिक्युरिटी गार्ड आणि आम्ही आता रुग्णांची पण माहिती घेऊन राहिलेलो. त्यांची डिटेल माहिती घेतल्यानंतर मग रिपोर्ट तयार होईल.
त्यावर कारवाई होईल.
हां, नंतर रिपोर्ट तयार झाला.
आज रुग्णालयात काय वाटलं सर आपल्याला, स्वच्छतेबद्दल काय सांगणार आहे?
स्वच्छता भारत आणि रुग्णांना विचारून राहिलेलं तर रुग्णांनी तर चांगलंच ट्रीटमेंट भेटून राहिलेली आहे असं कळवलेलं आहे आम्हाला.
किसनराव खाडे, राष्ट्रवादी तालुका कार्याध्यक्ष, अंजनगाव सुर्जी. मी नऊ चारला जिल्हाधिकाऱ्यांकडे आपलं ग्रामीण रुग्णालय अंजनगाव सुर्जी याची तक्रार केली होती. इथं एवढा भोंगळ कारभार आहे की सांगू शकत नाही. इथं डॉक्टर जे नालड आहेत हे आर एचच्या म्हणजे हॉस्पिटलच्या नावाचे बिलं घेतात आणि स्वतःच्या गाडीत डिझेल भरतात. दुसरं, इथचे सी सी टी व्ही कॅमेरे कुठं काय झाकून ठेवले, मेन गेटवर कोण येऊन राहिलं काही माहीत नाही. नंतर इथं जर पाहिलं तर इथं औषधं नाही आहेत, सलाईन नाही, ऑक्सिजन नाही आहे. इथचा औषध साठा चालला कुठं? हां, नंतर यांचे जे मिसेस आहेत गिरपुंजे मॅडम, ते इथं स्त्रीरोगतज्ञ म्हणून आहेत, त्या अजूनपर्यंत म्हणजे इथं ड्युटीवर येतच नाहीत. इथच्या पेशंटचे सर्व हाल होऊन राहिले. म्हणजे त्यांची नियुक्ती तर परमनंट असताना ते इथं ड्युटीच देत नाहीत. याचा हां
तुमची मागणी काय तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी एकच आहे की इथं प्रभारी डॉक्टर न देता आम्हाला एक निय म्हणजे नियमित डॉक्टर द्या. आणि ज्या एक तर गिरपुंजे मॅडमच्याकडून ड्युटी करणं होत नसेल इथं तर दुसऱ्या कोणत्या तरी स्त्रीरोग तज्ज्ञ द्या, कारण तालुक्यातल्या बऱ्याचशा महिला इथं याच्यासाठी येतात, प्रसूतीसाठी येतात.
म्हणजे इथले जे अधीक्षक आहेत यांच्या ते स्वतःची गाडीत डिझेल टाकून
हो, मी स्वतः तक्रार करताना त्यांचं बिल पण जोडून दिलं आहे.
तुमच्याकडे काय आहे? तुम हो काय?
आपल्याकडे त्याचं बिल आहे, पावती आहे, ते आपण तक्रार करताना जिल्हाधिकाऱ्यांकडे दिलेलं आहे ते तक्रार.
ठीक आहे, ठीक आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.